श्री swamisamarth. तुमच्या घरातील तुळशीने हे संकेत दिले तर समजून जा, तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत. कोणते आहेत ते संकेत हे पाहण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामी समर्थांना मानत असाल तर जय श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहा. तर तुळशीचे रोप हे खूपच पवित्र आणि दिव्य आहे. त्याचे नियमित पूजन केल्याने व्यक्तीला सुख समृद्धीची प्राप्ती होते. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्ण कोणताच नैवेद्य अथवा प्रसाद स्वीकारत नाहीत असे मानले जाते. भगवान श्रीकृष्ण सांगतात, जो मनुष्य तुळशीची नित्य पूजा करतो त्याच्यावर कधीच कोणते संकट येत नाही. जो नित्य रूपाने तुळशीची पूजा करतो तो सर्व आजारांपासून लांब राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची एक चमत्कारिक अद्भुत अशी शक्ती आहे. इतर कोणतेही झाड तुम्ही घरामध्ये लावा किंवा लावू नका, पण तुळस नक्कीच लावा असे सांगितले जाते. तुळशीचे रोप जर आपल्या दारात लावले तर येणारी सर्व संकटे, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच नकारात्मक शक्तीचा नाश होतो व आपल्या घरात सकारात्मक शक्तीचा संचार होतो. एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये आपल्याला दिसून येते. तर पुराणानुसार तुळशीचे रोप देवी वृंदाचे अवतार मानले गेले आहे. म्हणून घरात दुसरे कोणतेही रोप असो किंवा नसो, पण तुळशीचे रोप नक्कीच असावे. ब्रह्मपुराणानुसार आपल्या दारात लावलेले तुळशीचे रोप नकारात्मक ऊर्जेचा नाश तर करतेच, त्याबरोबर आपल्याला काही संकेतही देते. हे संकेत आपल्याला येणाऱ्या जीवनाशी निगडीत असतात, कारण तुळशीचे रोप वातावरणात निर्माण होणाऱ्या नकारात्मक वाईट शक्तीला शोषून घेतात किंवा येणाऱ्या संकटांची चाहूल ही आपल्याला तुळशीमुळे समजू शकते, कारण ती आपल्याला तशा प्रकारचे संकेत देत असते. घरात जर लक्ष्मी देवीचे आगमन होणार असेल, घरात सुखसमृद्धी येणार असेल किंवा तुमची चांगली वेळ येणार असेल तर आपल्याला तुळशीच्या रोपाद्वारे याची माहिती होते. म्हणून तुळशीच्या रोपाला पाणी देत असताना हे संकेत नक्कीच बघा. चला तर मग जाणून घेऊया कोणते आहेत ते संकेत. काही वेळा तुम्ही बघितले असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते. आपण कितीही काळजी घेतली तरी हे रोप सुकतेच किंवा सुकत जाते. तर हे संकेत आहे की आपल्या घरात कोणत्या तरी प्रकारच्या वाईट शक्तीचा, नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपले जास्त धन खर्च होणार आहे, आपल्या घरात आजारपण येणार आहे किंवा आर्थिक समस्या निर्माण होणार आहे. म्हणून तुळशीचे रोप कधीच सुकू देऊ नका.
तसेच जर तुळशीची हिरवी पाने आपोआप गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश आणि वाटणीसारख्या समस्या येऊ शकतात. घरामध्ये नातलगांमध्ये संबंध खराब होऊ शकतात. असं होत असल्यास विनाकारण भांडणं होण्यापासून वाचायचे असेल तर रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्की लावा. जर तुळशीच्या शेजारी छोटे छोटे दुसरी रोपे येत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात खूप आनंद येणार आहे, तुमचा व्यापार वाढणार आहे, तुम्हाला धनलाभही होऊ शकतो. तुळशीचे रोप आपल्याला येणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टीबद्दल संकेत देत असतात. आपण असंही बघितलं असेल की तुळशीच्या रोपाजवळ काळ्या मुंग्या जमा होतात. याचा अर्थ असा होतो की कोणी बाहेरचा व्यक्ती तुमच्या घरात विपत्ती किंवा संकट आणणार आहे किंवा तुम्हाला बाहेरची बाधा होण्याची शक्यता आहे. तसेच कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमचे खूप मोठे नुकसान होऊ शकते. याशिवाय जर तुळशीच्या रोपावर छोटे फुलपाखरू किंवा चिमण्या येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी मोठी इच्छा नक्की लवकर पूर्ण होणार आहे.
याशिवाय तुळस हिरवी असताना तुळशीला जर मंजिरी येत असेल तर समजून जा की लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न आहे आणि तुमच्या धनामध्ये वाढ होणार आहे. त्यामुळे तुळशीची वेळोवेळी काळजी घ्या, वेळोवेळी त्याला पाणी घाला आणि हिरवीगार ठेवा. उन्हामुळे किंवा अन्य कारणामुळे जर तुळस सुकली तर घाबरून जाऊ नका.
सुकलेली तुळस काढून त्या जागी नवीन तुळस लगेच लावा आणि रोज तुळशीला दिवा लावायला विसरू नका. तुळशीला पाणी घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. हा जप करत तुम्ही तुळशीला पाणी घातले तर विष्णुदेवाची कृपा तर तुमच्यावर राहीलच, पर्यायाने माता लक्ष्मीचीही तुमच्यावर कृपा होईल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.